पण सरकार हा विकासासाठी जर शेतकऱ्याचं जमीन अधिग्रहण करत असेल, शेतकऱ्याला भूमिहीन करत असेल, तर त्या भूमिहीन झालेल्या शेतकऱ्याचं पुढचं भविष्य काय आहे? शेतकऱ्याला समृद्ध करण्याकरता शेतकऱ्याच्या मालाला हा योग्य भाव मिळाला पाहिजे.
आज जे शक्तीपीठ जे महामार्ग जात आहे आमच्या मालेगाव इथून, त्याला आमचा विरोध आहे.
शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीसाठी गृहीत धरलं जातं की शेतकऱ्यांना सन्मान मिळेल आणि शेतकऱ्यांचा कुठंतरी त्याचा लाभ मिळेल शेतकऱ्यांना, असंच शासनाचं धोरण असलं पाहिजे. शक्तीपीठ हा इथल्या असंतोषाचं फार मोठं कारण ठरणार आहे.
बिकट शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे की शेतकऱ्यांना शेती करायला कोणी माणूस मिळत नाही, त्यांना योग्य भाव मिळत नाही. एवढंच काय तर शेतकऱ्यांच्या मुलांना कोणी मुली द्यायला तयार नाहीत, शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुली द्यायला तयार नाहीत. बाहेर देशातून त्यांनी जसा माल आयात करतात तसं मुली आयात करा म्हणा, चायनातून करा, कुठूनही करा, आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांचा विचार तर शेतकऱ्यांच्या मुली पण एकदा आयात करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. शेतीच्या बाबतीमध्ये धोरणं मोदी सरकारच्या अतिशय खालच्या स्तरावर जातं की शेतकऱ्यांना सगळे मारायलाच बसले, जगवायला कोणी नाही.
लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्या गेलेलं आहे. दरम्यान Maharashtra तील लोकसभेच्या निवडणुका ह्या जवळपास 5 टप्प्यात पार पडणार आहेत. मराठवाड्यातील ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकासुद्धा दुसऱ्या आणि चौथ्या या 2 टप्प्यात पार पडणार आहेत. प्रामुख्यानं जर पाहिलं तर प्रत्येक पक्षाचा एक पोर्टफोलिओ असतो. आता कोणताही पक्ष ज्या पद्धतीनं जनतेशी ज्या पद्धतीनं आणाभाका घातल्या जातात त्यांचा एक पोर्टफोलिओ तयार केला जातो. मात्र गेल्या दरम्यान सत्तेत आल्यानंतर तो संबंधित पक्ष त्या ज्या गोष्टीची त्यानं वचनं जनतेला दिलेली आहेत ते पूर्ण केलेले आहेत का? प्रामुख्यानं त्यामध्ये विविध जे समाज घटकं आहेत ज्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार असतील, सामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्याच गोष्टीवर आपण आता प्रकाश टाकणार आहोत. ज्यामध्ये आपण आता nanded जिल्ह्यातील मालेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा जाहीरनामा, नेमकं शेतकऱ्यांना या सरकारकडून काय अपेक्षित आहे, आजपर्यंत कोणत्या वचनपूर्तता आजपर्यंत सरकारनं केलेली आहे अथवा बाकी आहे, या सगळ्याच गोष्टीवर आपण प्रकाश टाकणार आहोत. या ठिकाणी मालेगाव येथील ग्रामस्थ आणि शेतकरी मंडळी जमलेले आहेत. एकूण त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, शेतकऱ्यांचा काय जाहीरनामा आहे, सरकारकडून शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे,
साहेब दुसऱ्या राज्यात मला जमत नाही.
काय अपेक्षित, तुम्हाला काय वाटतंय सरकारनं काय करायला पाहिजे,
काय नाही, आमचे रोड चालले ते जाऊ नये वावरातून.
काय अपेक्षित आहे?
शक्तिपीठ महामार्ग जे चालला आहे त्याच्यामध्ये आमच्या जमिनी आम्ही भूमिहीन होत आहोत आणि आमच्या उरलेल्या जमिनीसुद्धा आता बाकीच्या आम्हाला म्हणजे वैतीत आणण्याजोग्या राहत नाहीत, त्याच्यामुळं हा मार्ग रद्द व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
मात्र शक्तिपीठ महामार्ग जसं ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्ग झाला, समृद्धी महामार्गामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, मात्र त्या माध्यमातून त्या बाजूचा उद्योग आणि व्यवसाय आता उभे राहणार आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. मग शक्तिपीठला का विरोध आहे?
शक्तिपीठ महामार्गाला यासाठी विरोध आहे की आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत, आमच्या थोड्या बहुत जमिनी आहेत आणि तो जे बाकीच्या राहिल्या ते शिल्लक थोड्याच राहिल्या, त्याच्यामध्ये आम्ही कसं पोट भरावं आमचं, त्याच्यामुळं आमचा विरोध आहे. आणि आम्हाला सरकारनं कुठल्याही प्रकारचं जाहीर केलं नाही की काय आहे याच्यामधलं, कुठलं आहे, म्हणजे काय अधिग्रहण कशा प्रकारे करणार आहे, त्याच्या आम्हाला अजून काही आलेलं नाही. फक्त आमचे गट नंबर आलेले आहेत आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला माहीत झालेलं आहे, बाकी आम्हाला काहीच माहीत नाही. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नोटीस आलेल्या नाहीत, त्याच्यामुळं आम्हाला हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा ही आमची इच्छा आहे.
शक्तिपीठ मार्ग रद्द झाला पाहिजे.
काय झाला पाहिजे.
शक्तिपीठ महामार्ग हा nanded जिल्हा, हिंगोली जिल्हा अशा बऱ्याचशा परिसरामधून, यवतमाळ या परिसरामधून इकडे जाणार आहे आणि त्याला प्रामुख्याने इथं या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध पाहायला मिळतो. काय अपेक्षा आहेत सरकारकडून, काय वाटतं शेतकरी म्हणून, काय वाटतंय की तुमचा जाहीरनामा काय, शेतकऱ्यांचा कोणता जाहीरनामा आहे, काय वाटतंय?
शेतकऱ्याचा जाहीरनामा एकच आहे, शेतकरी हितासाठी जर सरकार काम करत असेल नक्कीच आम्ही सरकारला मदत करू, पण सरकार हा विकासासाठी जर शेतकऱ्याचं जमीन अधिग्रहण करत असेल, शेतकऱ्याला भूमिहीन करत असेल तर त्या भूमिहीन झालेल्या शेतकऱ्याचं पुढचं भविष्य काय आहे? मुळात थोडक्यात सांगायचं म्हणजे शेतकऱ्याला पैशाने हे पोट भरणारं नाही आणि शेतकरी हा एवढा मोठा कुटुंब आहे, अख्खा जगाचा पोशिंदा आहे. जगाचा पोशिंदा समजल्या जातो, त्याला म्हणल्या जातं, पण त्या जगाच्या पोशिंद्याला तुम्ही जर भूमिहीन करत असाल फक्त विकासाच्या नावाखाली आणि त्याला अक्षर रस्त्यावर जर सोडत असाल तर हे कम्प्लिटली चुकीचं आहे. आणि ह्याच्या शेतकऱ्याचं गुजारण कसं करायचं? माझ्या एक प्रामुख्यानं दोन मागण्या आहेत या सरकारकडं आपल्या चॅनलच्या मार्फत की जर या शेतकऱ्याची जर तुम्ही जमीन अधिग्रहण करत असाल तर त्या शेतकऱ्याला, त्या शेतकऱ्याच्या मुलाला आपल्या शासकीय सेवेमध्ये सामील करून घ्यावं. जर का न केलं तर तुमच्या पैशाचा आम्हाला काही उपयोग होणार नाही. तुमचे पैसे जसे येतात तसेच जातात. 500 रुपयाचा गॅस आज 1000 रुपयाला आहे. अशा तुमच्या अनेक मार्ग आहेत तुमचे, जेणेकरून आमचे खिसे खाली करण्याचा. शेतकरी आम्हाला पैसा देतो हा खरा आहे, पण आमच्याकडून कसा वसूल करतो हे आम्हाला नकळत पैसे सगळे संपून जाणार आहेत. त्याकरता शेतकऱ्याला जर स्टँड करायचं असेल तर शेतकऱ्याच्या मालाला हा चांगला भाव मिळाला पाहिजेत आणि शेतकऱ्याची जमीन गेल्यानंतर त्याचा पुढचं भविष्य उदरनिर्वाह. आमच्या वडिलोपार्जित जमीन ही जमा झालेली आहे. आम्ही आज मी एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे, मी शेतकरी आहे, ही जमीन माझ्या वडिलांना कमवलेली आहे, पण या सरकारच्या महागाईच्या धोरणामुळे मी कुठल्याही सरकारला विरोध करत नाही.
नाही, आपण तू ज्या पद्धतीनं सांगतायत की या ठिकाणी शासकीय सेवेत सहभागी करून घ्यावं सरकारनं, मात्र शासकीय नोकऱ्या राहिल्यात कुठं? सगळं कंत्राटीकरण झाले, शासकीय नोकऱ्या भेटणार कुठे आहेत?
शेतकऱ्याच्या मुलाला कशाही पद्धतीने याने ॲडजस्ट करावं आणि शेतकऱ्याला समृद्ध करण्याचा प्रयत्न करावा.
असं वाटत नाही कंत्राटीकरण बंद व्हायला पाहिजे?
100% ना कंत्राटी,
कारण शासकीय सेवेचा आपण विषय केला म्हणून काय होतो?
हो 100% ना. शासकीय सेवेमध्ये जर घेत असेल तर कंत्राटी पद्धत बंद व्हायला पाहिजे किंवा मग शेतकऱ्याला समृद्ध करण्याकरता शेतकऱ्याच्या मालाला हा योग्य भाव मिळाला पाहिजे.
तर शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे त्यांच्या भावाला. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं सरकारची भूमिका आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो भूभाग आहे तो जात आहे, मात्र त्याचा आजची जी महागाई आहे ऐकणार नाहीत, त्यामध्ये जी झालेली शेतकऱ्यांची जमीन आहे तो सातबारा कमी झालेला आहे आणि त्यातल्या त्यात सरकारच्या या अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये पुन्हा आणखी कमी होणार आणि त्याचा मोबदला हा ठराविक नाही तर हा चिरकाल टिकणारा मोबदला मिळायला पाहिजे अशी भावना आहे. काय वाटतंय, शेतकऱ्यांचा काय जाहीरनामा आहे, शेतकऱ्यांना सरकारकडून काय अपेक्षित आहे?
शेतकऱ्यांना सरकारकडून अपेक्षित महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या मालाला हमी भाव मिळावा आणि त्यासोबत आज जे शक्तीपीठ जे महामार्ग जात आहे आमच्या मालेगाव इथून, त्याला आमचा विरोध आहे, तो रद्द करण्यात यावा. कारण शेतकऱ्याची जमीन अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत मुळात, त्याच्यात जास्तीत जास्त जाणारे, आणि ते अत्यल्प भूधारक असल्यामुळं त्यांची जमीन आज गेल्यानंतर उद्या त्यांच्या उपजीविकेला काहीही राहणार नाही. हे यायचे दोन पैसे येऊन काही उपयोग नाही, त्यामुळं हे रद्द करण्यात यावा.
आपल्या हातामध्ये एक अर्ज दिसतो, काय अर्ज आहे?
याच्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याबाबतसाठी अर्ज आम्ही तयार केलेला आहे.
तर हा म्हणजे nanded जिल्ह्यामधून हा जाणारा हा राज्य महामार्ग आहे. अर्धापूर तालुक्यातील हे शेतकरी आहेत, यांनी या गोष्टीसाठी विरोध केलेला आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याबाबतचा हा अर्ज या शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि यांच्या ज्या काही कमी झालेल्या सातबारा आहेत त्यामधून जर हा गेला आणि त्याचा मिळणारा मोबदला आहे तो जर अत्यल्प असला तर उद्याच्याला या शेतकऱ्यांवर नक्कीच उपासमारीची वेळ आहे. या राज्य महामार्गाला विरोध होतोय, शेतकऱ्याचा काय जाहीरनामा आहे, सरकारनं कोणती भूमिका घ्यावी असं वाटतंय? आत्तापर्यंतच्या सरकारच्या भूमिकेविषयी तुमचं काय मत आहे?
शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीसाठी गृहीत धरलं जातं आणि याबाबत माझं एक ठाम धोरण आहे की शेतकऱ्यांना सन्मान मिळेल आणि शेतकऱ्यांचा कुठंतरी त्याचा लाभ मिळेल शेतकऱ्यांना, असंच शासनाचं धोरण असलं पाहिजे. आता निवडणुका आलेल्या आहेत, सगळा ग्राहक वर्ग स्वस्त करण्यासाठी शेतकऱ्याचं मरण आहे. प्रत्येक गोष्ट घ्या, सोयाबीनचे भाव पडले, कुठल्याही गोष्टीचे भाव पडले, कांद्याची निर्यात बंदीमुळे निर्यात बंदी आणली, कांद्याचे भाव पडले. तर धोरण हेच असावं शासनाचं की शेतकरी कसा ऊर्जितावस्थेत येईल हे धोरण पाहिजे. शक्तिपीठ हा इथल्या असंतोषाचं फार मोठं कारण ठरणार आहे. एक मोठा छोटासा जरी मार्ग असला तरी शेतकऱ्यावर धोरणं कशी लादण्यात येतात याचं एक अत्यंत उदाहरण महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शासनाने कोणाला विश्वासात घेतलं नाही, या पिठाची मागणी कोणाची नाही, या रस्त्याची मागणी कोणाची नाही. तसं असताना हा शेतकऱ्यांवर लादलेला प्रकार हा शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे.
मात्र एखादा राष्ट्रीय महामार्ग एखाद्या ठिकाणाहून एखाद्या भूभागाहून जर जात असेल तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा 70% त्या महामार्ग जाण्यासंदर्भात त्यांनी जर हे केली, भूमिका जर घेतली, त्यांचं जर म्हणणं हो असेल तरच तो महामार्ग जात असतो.
निर्विवाद सत्य आहे.
मग त्या इतक्या प्रमाणात आहेत का?
परंतु या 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 नाही नाही या याच्यामध्ये शेतकऱ्यांना अजिबात विश्वासात घेतलेलं नाही. 7 तारखेला हे निघतो, अध्यादेश निघतो आणि लोकांना म्हणतात की आता मोजणी चालू झाली आहे. कशासाठी मार्ग आहे, त्यांचा किती जाणार आहे, त्याच्या अटी काय राहणार आहे, शर्ती काय राहणार आहे, त्याचा मावेजा काय राहणार, हे कळण्याचं शोषणाचं धोरण नाही. म्हणजे सगळ्यात शेतकऱ्यांना गृहीत धरण्यात येतं. हे सगळ्यात चूक धोरण आहे आणि याचा फार मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभेमध्ये या गोष्टीचा सरकारला फटका बसेल का असं वाटतंय का?
100% कदाचित इथले नागरिक असाही निर्णय घेऊ शकतील की हा जर मार्ग झाला तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
नक्कीच शक्तिपीठ महामार्गासंदर्भात शेतकऱ्यांचा रोष पाहायला मिळतोय. आपण प्रामुख्यानं या ठिकाणी शेतकऱ्यांचा जाहीरनामा करणार आहोत आणि शेतकऱ्यांचं त्यांचा नेमका काय पोर्टफोलिओ, काय मागण्या आहेत, आत्तापर्यंत त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का, ह्या सगळ्याच गोष्टी जाणून आता हे सगळे मंडळी जे जमले ते हे बहुतांश सगळे शेतकरी आहेत. काय वाटतंय शेतकऱ्यांचा काय जाहीरनामा आहे, सरकारविषयीच्या काय अपेक्षा आहेत, कितपत पूर्तता झाली आहे आणि कोणत्या होणं बाकी आहेत, काय वाटतंय?
नाही, कागदावर सगळ्याच योजना चांगल्या आहेत, त्याच्यात वादच नाही, कारण सरकार हे जनतेसाठीच योजना आणते, पण त्याची अंमलबजावणी करीत असताना त्याच्यावर त्याचं नियंत्रण किती आहे सरकारचं हे फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हा शक्तिपीठाचा मार्ग निघाला, विषय निघाला महामार्गाचा, असं की एक तर तुम्ही आम्ही जनतेला सांगायला पाहिजे होतं की याच्यासाठी हे गरजेचं आहे, इथं काय करायचे, काय उड्डाणपूल करायचे, कशासाठी रस्ता करायचा आहे, काय रेल्वे ट्रॅक करायचा आहे, काय बुलेट ट्रेन करायचे, हे जनतेला सांगायला पाहिजे. आता जो उद्रेक विषय आला की बाबा की लोकांना माहीत नाही, लोकांना सांगायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, आता तिथं फार मोठे विद्वान लोक बसलेले आहेत असं म्हणतात, कारण हे लिहिणारे, मला काय आयडिया नाही, मी फार सामान्य शेतकरी आहे आणि तुमच्या माध्यमातून पहिल्यांदा चॅनलवर यायलो. पण आता जेव्हा हे शक्तिपीठ जाईल, याच्या त्रुटी सांगतो मी तुम्हाला, शक्तिपीठ जाईल, हा जेव्हा रस्त्यावरून जाईल त्या बाजूची जी जमीन राहिली त्या शेतकऱ्याला या रस्त्यावर येता येणार नाही, किंवा जे वहिवाटीनं पूर्वापांतर मग तो रस्त्यावर येणार कसा, हा एक महत्त्वाचा आहे. आणि दुसरा महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जमीन जे शिल्लक राहिली त्याच्यामध्ये पावसाचं पाणी जे बॅकवॉटर शिल्लक राहते ते नाल्यामध्ये वाहून जाण्याला सुद्धा ड्रेनेज नाही त्याच्या डिझाईनमध्ये, म्हणजे हे दुर्दैव आहे. आता जो विषय निघाला की
मात्र सरकार म्हणतंय की शक्तिपीठ महामार्ग असो, समृद्धी महामार्ग, हे शेतकऱ्यांना आणि त्या परिसरातील नागरिकांना समृद्ध करणारे मार्ग आहेत असं बोललं जाते. उद्योग आणि व्यवसाय याला चालना मिळेल असं सरकारचं मत आहे. ही सरकारची जी भूमिका आहे, तुम्हाला वाटतं ही संभ्रमात आहे?
नाही नाही नाही, भूमिका योग्य आहे, कागदावरली भूमिका सांगतो, भूमिका योग्य आहे. काहीतरी करण्यासाठी तुम्हाला काहीतरी विकास आराखडा ठेवावा लागला. मला याची जाणीव आहे की सरकारला नागपूरहून मुंबईला गोदीमध्ये जायला खूप 700 किलोमीटर जावं लागते, तिथं लोड यायला, तो गोव्याला तो गोदी करणार हा इथपर्यंत ठीक आहे.
नाही, तो गोदीचा विषय नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील का?
पण प्रश्न माझा असा आहे, नाही ना, प्रश्न माझा प्रश्न माझा असा आहे, हाच आहे की तुम्ही एक तर शेतकऱ्याला विश्वासात घेत ना, त्याला पटवून सांगितलं. त्यांचा मावेजा देण्याची पद्धत पहा तुम्ही, समृद्धीला 5-10 वर्षाखाली 5 पट देता आणि एकदम महागाई स्वस्त झाली का एकदम तुम्ही आज 2 पटेवर त्याचे व्हॅल्युएशन आणलं. बरं आणलं तर आणलं, आता जो विषय निघाला प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याला केलं पाहिजे, ठीक आहे. तुम्ही म्हणता तर सरकारी नोकऱ्या देऊ बी नाही, कारण मला असा अनुभव आला जे सरकारी नोकऱ्यात जाऊन बसलेत की एकदा ते बसले, सर्व्हिस भेटली त्यांना की ते खुर्चीवर टम झाले. म्हणजे उदाहरण द्यायचं म्हणजे थोडक्यात विमा योजनेचं, आता तुम्ही आम्हाला सरकारने विमा योजना काढली ती सर्वच कर्मचाऱ्यावर अवलंबून आहे. सरकार काय तिथून कुठले सरकार येऊन काहीच करणार नाही. मग कर्मचारी काय करतात, आम्ही जरी नोंदणी केली 72 तासाच्या आत इथं येऊन पाहणी करीत नाहीत, आलं तर त्याचा पाठपुरावा करीत नाहीत आणि पूर्ण अधिकार कलेक्टर लेवलला आहेत.
सरकार म्हणते शेतकऱ्यांचे सगळ्यांचे प्रश्न आम्ही सोडवले, 400 पार जाणार सरकार वाटते 400 पार जाईल.
ना ना 400 पार जाऊ बी शकेल, कारण हा प्रश्न माझ्याजवळ आला म्हणून 400 पार जाणं काय गैर नाही.
तुम्हाला काय वाटतंय? आता मी तुमच्याकडे थांबतो, यांच्याकडे येतो.
नाही ठीक आहे, ठीक, Okay okay.
काय वाटतं,
400 पार जाऊ शकत नाही सरकार, कारण सरकार हे लाजाली कुठेतरी याच्यावर गृहीत धराली याला. आणि जे रोड व्हायला शक्तिपीठ मार्ग ते याच्यासाठी व्हायला ते म्हणजे शक्तिपीठाच्या नावाखाली, ग्रीन प्रोजेक्टच्या नावाखाली एक संत्र्याचे दारू बनवण्यासाठी गोव्याला पाठवणारा रोड आहे किंवा याच्यातून उलाढाल होणारी हा रोड आहे, म्हणजे सरकारला मोबदला जास्त भेटावा म्हणून आणि शेतकऱ्याला संधी पिळवणूक आहे याच्यामध्ये. आणि जे तुम्ही 400 पार म्हणाल, मी तर म्हणतो सरकार याच्यामध्ये दोन आकड्यांमध्ये येऊ शकते की नाही की, कारण सगळ्याला अंगावर घेऊन सरकार जर चालत असेल तर मतदान कोण करणार याला? EVM मशीनमध्ये घोळ आहे काय हे विचारावं लागेल त्यांना. तर 400 पार जायचं असेल, कारण शेतकरी आज नाराज आहे, कुठेतरी मराठा समाज आज नाराज आहे, कुठल्या आणि इतर समाज OBC समाज नाराज आहे. ते म्हणतात आम्ही OBCचा DNA, मात्र देवेंद्र फडणवीस OBCचे आहेत का? पंकजा मुंडे सारखे किंवा विनोद तावडे किंवा आपले नाथाभाऊ खडसे यांना बाजूला ठेवून तुम्ही का राज्य करता? मग का OBCमध्ये घेत ना त्यांना, OBCना राज्य का करू देत ना? हा एक मोठा प्रश्न आहे. ते स्वतःच म्हणतात की बा आम्ही निवडून येतो. आता हा मला तर वाटत नाही हा निवडून यायचा. एक तर याच्या मशीनमध्ये घोळ असावं, नाही तर मग यांना काहीतरी माहिती असावं बा आम्ही 400 पार जाऊ शकता.
काय वाटतंय, काय शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत? काय वाटतंय की शेतकऱ्यांच्या प्रश्नांची पूर्तता केली का सरकारने?
नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची पूर्तता नाही झालेली आहे. या या 6 महिन्यापासून सोयाबीनला दर नाहीत, कापसाला दर नाहीत. बाजूच्या राज्यामध्ये 24 तास इलेक्ट्रिसिटी शेतकऱ्यांसाठी फ्री आहे. इथले 5 HPला एक 3 महिन्याला माझ्या मते वर्षाला 20-22 हजार रुपये इलेक्ट्रिसिटीचं बिल आहे. वसुली जरी नसली तर ते आमच्या आमच्या नावावर तिथले आज रेकॉर्डली MSEBचे पैसे वर चढत चाललेले आहेत. बाजूच्याच राज्यामध्ये 24 तास शेतीसाठी बिजली फ्री आहे. आणि आता दिल्लीसारख्या छोट्या याच्यामध्ये 300 युनिटपर्यंत घरी विद्युत पुरवठा फ्री आहे. इथं आता हजार हजार रुपये सर्वसामान्य माणसाला 700-800 रुपये बिल येते इलेक्ट्रिसिटीचं. आता नाही, अवघड आहे.
काय वाटतंय?
सरकार ठीक आहे, आता ते सगळं जाहिराती भरपूर व्हायला आता, पण काम त्या लेवलला नाही आहे.
नरेंद्र मोदी म्हणतात की मोदी है तो मुमकिन है, खरंच शक्य आहे?
हा, तिथं आता 24 तासामध्ये 12 तास तेच. आता FM लावला तर त्याच्यावर तेच आहे, TV लावला ऑन केला तर तेच आहे. पण वास्तविक shetkari हा कोलमडलेला आहे. शेतकऱ्याची आर्थिक व्यवस्था, दररोजचा खर्च भागवणं अवघड झालेलं आहे. मग एक तर शेतीच्या मालाला भाव नाहीत, मेंटेनन्स वाढलेलं आहे, खताचे रेट दिवसेंदिवस वाढत आहेत. म्हणजे shetkari अक्षरशः नागावलेला आहे.
काय वाटतं मग कृषी सन्मान योजना काय?
सर, मोदी सरकार जेव्हा याच्यामध्ये आलं तेव्हा त्यांचं जे हे होतं घोषणापत्र, त्याच्यामध्ये त्यांनी घोषणापत्रामध्ये पहिलं घोषणापत्र 2022पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करेल. आज बघा, 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव 5,500 होता. बिकट शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे की शेतकऱ्यांना शेती करायला कोणी माणूस मिळत नाही, त्यांना योग्य भाव मिळत नाही. एवढंच काय तर शेतकऱ्यांच्या मुलांना कोणी मुली द्यायला तयार नाहीत. आज प्रत्येक गावामध्ये आपण पाहतो 300, 400, 500-500 मुलं जे बगर लग्नाचे आहेत. आणि प्रत्येक गोष्ट जर सरकार आयात करत असेल आणि जर शेतकऱ्यांची एवढी काळजी असेल तर मला या मायबाप सरकारला विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुली द्यायला तयार नाहीत. बाहेर देशातून त्यांनी जसा माल आयात करतात तसं मुली आयात करा म्हणा, चायनातून करा, कुठूनही करा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांचा विचार करा. नाही तर एवढा उद्रेक आणि एवढं अतीव याच्यामध्ये होईल की ते शासनाच्या याच्या धोरणाच्या पलीकडे जाईल. तर शेतकऱ्यांना मुली पण एकदा आयात करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
काय वाटतंय जे बोललं जातं की मोदी है तो मुमकिन है, खरंच मुमकिन आहे?
मोदी आहे तो मुमकिन नाही आहे, बाकी सगळ्याला मुमकिन आहे. मध्ये शेतीच्या बाबतीमध्ये सगळी दुर्दशाच आहे. शेतीच्या बाबतीमध्ये सगळे धोरणं यांचे कॉपरेटिव्ह यांना पुरस्कार आहेत. शेतीच्या बाबतीमध्ये धोरणं मोदी सरकारच्या अतिशय खालच्या स्तरावरचे आहेत की शेतकऱ्यांना सगळे मारायलाच बसले, जगवायला कोणी नाही. शेतकऱ्यांना प्रत्येक बाबतीमध्ये शेतकऱ्यांचे धोरणं कसे त्यांचं शक्तिपीठ मार्ग जातील, वेगवेगळ्या याच्यामध्ये हे चालले. तर आज तुम्ही पाहता की त्यांचे निकष पण सुद्धा प्रत्येक याच्यामध्ये बदले आहेत, कायद्यामध्ये पण सुद्धा बदल.